15 ऑक्टोबर, भारताचे माजी राष्ट्रपती, मिसाईल मॅन आणि महान वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती. त्यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण ज्ञानासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी वाहिला. डॉक्टर कलाम यांचं म्हणणं होतं, स्वप्न तेच बघा जे तुम्हाला झोपू देत नाहीत आणि त्या स्वप्नांची सुरुवात होते ती वाचनातून. विचार माणसाला कृतीकडे नेतो आणि कृती राष्ट्र घडवते. वाचन माणसाला विचार करायला शिकवतं. याच महान विचारांच्या स्मरणार्थ त्यांच्या जयंतीचा दिवस 15 ऑक्टोबर दरवर्षी वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण सर्वजण वाचन करून एक आदर्श निर्माण करतो आणि असाच उत्साहपूर्ण दिवस आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पिंपळवंडीमध्ये साजरा करण्यात आला. अगदी विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनाही वाचन करून एक नवीन आदर्श घडवून आणला, कारण पुस्तक हेच खरे मित्र, शिक्षक आणि प्रेरणास्रोत आहेत. वाचनात आहे विचाराची ज्योत, अंधकारात उजळते ज्ञानाची ओढ. कलाम साहेबांचे स्वप्न साकार करूया, प्रत्येक हातात पुस्तक हीच आपली नवी ओळख निर्माण करूया.